आता सुप्रिया सुळे यांच्या वक्तव्याच्या संदर्भातला तपशील. सुप्रिया सुळे महाराष्ट्रात जे काही सुरू आहे त्याचा तपशील येत्या दिवसांमध्ये संसदेत मांडणार आहेत. त्या नांदेडमध्ये होत्या आणि या नांदेडमधल्या त्यांच्या दौऱ्यामध्ये त्यांनी भूमिका व्यक्त केली आहे. महाराष्ट्रातल्या खंडणीचा मुद्दा संसदेत मांडणार आहेत असं वक्तव्य सुप्रिया सुळे यांच्याकडून करण्यात आलंय.
सगळे जे कागदपत्र आहेत ते अंजली दमानिया यांनी डी सी एम ला दिलेले आहेत, हे मी तुमच्या चॅनलवर पाहिलेलं आहे. आणि डी सी एम असं म्हणाले की आता मी हे सगळे कागद माननीय मुख्यमंत्र्यांना दिले. पार्लमेंटमध्ये हे मुद्दे बजेट सेशनच्या वेळी पूर्ण ताकदीने महाविकास आघाडीचे सगळे आम्ही खासदार एकत्र मिळून महाराष्ट्रासाठी न्याय मागणार आहोत. महाराष्ट्रात ही जी हप्तेबाजी, भ्रष्टाचार, एक्स्टॉर्शन हे सगळं चाललंय, हे कुठेतरी थांबलं पाहिजे. याच्यासाठी ताकदीने माणुसकीच्या नात्याने आम्ही लढणार आहोत. हार्वेस्टर आणि पीक विमाचा घोटाळा झाला याची कबुली आत्ताचे जे शेती मंत्री आहेत श्री कोकाटे यांनी ते कबूलही केलेलं आहे की हो, हार्वेस्टरचा घोटाळा आधीच्या, अ, शेती मंत्र्यांकडून झालेला, मंत्रालयाकडून झालेला आहे. तर हार्वेस्टर घोटाळा आणि पीक विमा घोटाळा या दोन्हीची बीडमध्ये बारामती लोकसभा मतदारसंघ आणि पुणे जिल्हा आणि राज्यात आणि कुठे कुठे झाला असेल या दोन्हीची माहिती महाराष्ट्र सरकारकडे आहे, ती पाठवलेली आहे. याचा पुढे काय झालं याचं उत्तर सरकारला दिलं पाहिजे. गेले अनेक दिवस सातत्याने ह्या भागात रोगराई जी वाढते त्याचा आढावा, पाण्याची काय परिस्थिती आहे, लोकांमध्ये प्रचंड भीती आणि अस्वस्थता आहे, काय खरं रूट कॉज आहे याचा सायंटिफिक टेम्पर म्हणजे, अ, व्यवस्थित <clears throat> तज्ज्ञांशी बोलून तर हा आउटब्रेक कसा थांबवता येईल याच्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न केले पाहिजेत. अतिशय गंभीर विषय आहेत, सरकारनी ह्याच्याकडे फार गांभीर्याने बघितलं बघितलं पाहिजे आणि आम्ही याला विरोधात असलो तरी सरकारला ह्या बाबतीमध्ये पूर्ण ताकदीने सहकार्य करायची आमची भावना आहे, आमची भूमिका आहे.